Shree Swami Samarth. नमस्कार. Saath swaminchi या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू देत. तुम्हाला नेहमी आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत. तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ देत हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आज आपण शिवलिंगावर कोणत्या गोष्टी अर्पित कराव्यात आणि कोणत्या गोष्टी अर्पण करू नये यांविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. भोलेनाथांची मनापासून उपासना केल्यास त्याचे उचित फळ मिळते, परंतु सोमवार आणि शिवरात्रीच्या दिवशी पूजेला विशेष महत्त्व आहे. जर तुम्हीही शिवरात्रीच्या दिवशी उपवास करून व पूजा करून शिवजींना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवणे फार महत्त्वाचे आहे, कारण शिवपूजनामध्ये काही गोष्टींचा वापर करण्यास मनाई आहे. तर आपण जाणून घेऊयात की या श्रावण महिन्यामध्ये भोलेनाथांना कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या वस्तू अर्पण करू नये. तर हे अर्पण केल्यास पूजा करणे व्यर्थ ठरते. भगवान शंकरांना चुकूनही हळद अर्पण करू नये. शास्त्रानुसार शिवलिंग हे पुरुष तत्वाचे प्रतीक असून हळद स्त्रियांशी संबंधित आहे. यामुळे भोलेनाथ यांना हळद चढवली जात नाही. असे म्हणतात की जर तुम्ही शिवजीच्या पूजेमध्ये हळद वापरली तर तुमची पूजा व्यर्थ ठरते. म्हणून शिवलिंगावर कधी कधीही चुकूनसुद्धा हळद अर्पण करू नका. त्यानंतर भोलेनाथ यांना कधीही नारळाचे पाणी अर्पण करू नये. इतर देवांना नारळ फोडून नारळाचे पाणी अर्पण केले जाते, परंतु शिवजींना नारळ निषिद्ध आहे. शिवलिंगावर अर्पण केलेल्या सर्व वस्तू निर्मळ असाव्यात, म्हणजेच ज्याचे सेवन अर्पण केलेल्या सर्व वस्तू निर्मळ असाव्यात, म्हणजेच ज्याचे सेवन करू नये त्याचा परत वापर करू नये. देवतांना नारळाचे पाणी अर्पण केल्यावर तीर्थ स्वरूपात प्राशन केले जाते, म्हणून शिवलिंगावर नारळ पाणी अर्पण करण्यास मनाई आहे. त्याचबरोबर कुंकूसुद्धा निषिद्ध आहे. भोलेशंकराच्या पूजेमध्ये लाल रंग, केतकी आणि केवड्याची फुले कधीही अर्पण केली जात नाहीत. याशिवाय कुंकू अर्पण करण्यास बंदी आहे. असे मानले जाते की या गोष्टी अर्पण केल्यास उपासनेचे फळ मिळत नाही. लक्षात असू द्या की भोले भंडारीला पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करावीत, यामुळे ते लवकर प्रसन्न होतात.
कुंकूबद्दल असे म्हणतात की हिंदू स्त्रिया ते आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वापरतात, परंतु भगवान शिव हे वैरागी आहेत, म्हणूनच शिवलिंगावर कुर कुंकू अर्पण केले जात नाही. भोलेशंकर यांना कधीही तुळशी अर्पण करू नये. पौराणिक मान्यतेनुसार जालंधर नावाच्या एका असुराने आपल्या पत्नीची पतिव्रता आणि विष्णूच्या कवचामुळे अमरत्वाचे वरदान प्राप्त केले. तो अमर असल्याने तो जगभर दहशत निर्माण करीत होता. अशा परिस्थितीत भगवान विष्णू आणि भगवान शिव यांनी त्यांच्या वधासाठी त्याला ठार मारण्याची योजना आखली. वृंदाला जेव्हा तिच्या पती जालंधराच्या मृत्यूची माहिती मिळाली तेव्हा ती खूप दुःखी झाली व संतापली. या रागाच्या भरात तिने भगवान शिव यांना शाप दिला की तुळशीची पाने तुझ्या पूजेमध्ये नेहमी निषिद्ध असतील. तुम्हाला ही शिवलिंगाविषयी कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या वस्तू अर्पण करू नये ही माहिती कशी वाटली हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जरी ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Saath swaminchi या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth.